City news, वसा जनसेवेचा.
चिखली येथील मीरा सेलिब्रेशन येथे चिखली लिकर असोसिएशन तालुका संघटनेच्या वतीने बुलडाणा जिल्हा लिकर असोसिएशन संघटनेची कोर कमिटीची सभा नुकतीच पार पडली. सभेत संघटनेच्या कामकाजाचा आढावा घेऊन आगामी काळातील कार्ययोजना निश्चित करण्यात आली आणि संघटनेची नवीन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. अध्यक्षपदी किशोर गरड, उपाध्यक्षपदी विलास मुळे, राजेंद्र जयस्वाल, अनिल हांडे तर सचिवपदी सुरेंद्रसिंग ठाकूर यांची निवड झाली आहे. कोषाध्यक्ष माधव दुर्गुळे, प्रसिद्धी प्रमुख प्रेमकुमार जयस्वाल, सहसचिव सोनू राऊत, सहकोषाध्यक्ष सोनीजी खर्चे तसेच जिल्हा सल्लागार राजेश मपारी, संतोष खंडेभराड, आसिफभाई कलाल, रमेश उमाळकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यावेळी किशोर गरड, सुरेंद्रसिंग ठाकूर, माधव दुर्गुळे, विलास मुळे, अनिल हांडे, राजेश जयस्वाल, सोनू राऊत, सोनाजी खर्चे, रमेश उमरकर, राजेश मापारी, संतोषभाऊ खांडेभराड, आसिफभाई कलाल, आत्माराम दुतोंडे, राहुल झोरे, शिवशंकर पेठकर, अनिल चाटे, पंजाबराव धनवे, दीपक काळे, संदीप श्रीवास्तव, योगेश जाधव, पुरुषोत्तम जयस्वाल, रमेश पंजाबी, विजय वाकोडे, धनराज डवले, सुनील सिंग राजपूत, अनिल राठोड, संदीप बुरुकले, शिवा देशमुख, मयूर जयस्वाल, अरविंद मुळीक, राजेश अवचार, पिंटू जाधव, प्रेमकुमार जयस्वाल, सुशांत गावंडे, पांडुरंग सारोकार, दिलीप शिंगणे उपस्थित होते. महत्त्वाचे निर्णय व मागण्या. बिअर बार परवान्यातील विक्री कर सवलत. सरकारने बिअर बार परवानाधारकांवर वाढीव 10% विक्री कर कमी करून प्रथम टप्प्यात 3% करावा. अवैध व्यवसायासाठी कडक शिक्षा. अवैध मद्य विक्री करणाऱ्यांना ताब्यात घेतल्यानंतर किमान 7 दिवस पोलीस कोठडी भोगावी. वार्षिक परवाना शुल्क सुधारणा. सर्वांनी भरलेले वार्षिक परवाना शुल्क त्यांच्या विक्रीच्या प्रमाणानुसार आकारले जावे, लोकसंख्येच्या आधारावर नव्हे. सामाजिक दबावापासून संरक्षण. समाजकंटकांच्या वाढत्या दबावामुळे परवानाधारकांसाठी प्रमुख संरक्षण कायदा निर्माण करावा. वाईन शॉप व मोठ्या कारखानदारांसाठी निर्णय. मोठ्या कारखानदारांसाठी नव्या वाईन शॉप परवाने देण्याचे स्वार्थी निर्णय रद्द करावे. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.